एव साकार निराकार उभयंता ब्रह्मची साचार, आयसा ज्याचा ज्ञान निर्धार त्याचा आहार तू ऐक. ज्यानं ब्रह्म जाणला तो ब्राह्मण. मग आता हे ब्रह्मत्व, ते ब्रह्मज्ञान अवगत करणं आहार सुद्धा महत्वाचा आहे. आणि त्याला ह्या साधकाचा आहार कोणता असावा ह्या गोष्टी भगवंताने ह्या उद्धवाला सांगितल्या. आहार न मिळे जिये काळी, दुःखी नव्हे तिये वेळी. अजगराचं उदाहरण दिलं. अजगराला मी गुरु का मानला? आता पाठी म्हणजे मागच्या अध्यायात जे गुरु सांगितलं, अजगराला गुरु का मानला? जे मिळेल ते खाणे आणि त्याच्यामध्ये तो समाधानी राहिला. बघा, असा हा साधक आहे की त्याला एखाद्या वेळी जरी पोटभर अन्न नाही जरी मिळालं तो समाधानी आहे. बघा, आहार मिळे न जिये काळी, दुःखी नव्हे तिये वेळ. तो दुःखी होत नाही. आज मला अन्न मिळालं नाही, दुःख व्यक्त करतो, अजिबात तो दुःख व्यक्त करत नाही. अन्ना लागी न तळमळी, धारणावळी बलिष्ठ. त्याचं लक्ष कुठं आहे? जी ध्यान धारणा करायची आहे त्याच्यावर त्याचं लक्ष केंद्रित आहे. ते तोंडाचं चोचलं तो पुरवत नाही किंवा मला आज अन्न कमी मिळालं काय ह्याच्या तो अजिबात माहिती त्याच्या डोक्यात काय नाही. फक्त लक्ष कुठं आहे? भगवंताच्या चरणावर. आहार मिळाल्या उत्तम, हरी खेजेना मनोधर्म, दैवाधीन जाणे वर्म, निज कर्म प्राप्तीसी. फक्त कर्म करत जायचं. साधकाचा मुख्य उद्देश काय? आध्यात्मिक कर्म करत जायचं, ह्याच्यात वाढ होत झाली पाहिजे. पण इकडं आहाराकड संसाराकड असं काय त्याचं म्हणजे लक्ष नाही. एव प्राप्ता प्राप्ताची कथा जाणे देवादी तत्वता, या लागी हर्ष विषादता त्याचे चित्ता स्पर्शना. या बाकीच्या गोष्टीकडं चित्त नाहीच, फक्त लक्ष केंद्रित.